जिल्ह्यातील चौदा गावांना आता पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. प्रशासनाकडून पाणी टंचाईबाबत आराखडा बनविण्यात येते, मात्र त्याचे नियोजन होत नसल्याने गावकऱ्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. पावसाळ्यात अतिवृष्टी होऊन सुद्धा पुरेशा सिंचनाच्या अभावामुळे यंदा मार्च महिन्यापासूनच तालुक्याला पाणी टंचाई भेडसावत आहे. प्रशासनाच्या नियोजनाअभावी अनेक गावे पाणी टंचाईचा सामना करीत असताना प्रशासन दप्तरी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चौदा गावांमध्ये पाणी टंचाईचा आराखडा बनविला आहे. या चौदा गावांमध्ये विहीर अधिग्रहण करून पाणी टंचाई हाताळण्याचे नियोजन पंचायत विभागाने केले आहे. या गावांमध्ये अधिग्रहण झाले तरी तहान भागत नसल्यामुळे काही गावांना टँकरची प्रतीक्षा आहे. तालुक्यातील नागरिकांची तहान भागविण्यासाठी ठोस उपाययोजना झाली नसल्याने दरवर्षी तालुक्यात पाणी टंचाई निर्माण होते. पंचायत समिती विभागाच्या वतीने पाणी टंचाईचे नियोजन करून यासाठी दरवर्षी लाखो रुपये खर्च केले जातात. मात्र या गावातील पाणी टंचाईची समस्या स्वातंत्र्याच्या एकशे पस्तीस वर्षानंतरही प्रशासनाला सोडविता आली नाही. अगदी फेब्रुवारी मार्च महिन्यातच तालुक्यातील घोडदरा, केकडवाडी, नरसाळा या तीन गावांमध्ये पाणी टंचाई निर्माण झाल्याने विहीर अधिग्रहण करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे.